हाथरसमध्ये घडलेल्या घटनामध्ये 125 नागरिकांचा मृत्यूचा आकडा समोर आलेला आहे, परंतु हा आकडा जास्त देखील असू शकतो अशी भीती व्यक्त केली जात आहे. या घटनेमध्ये लहान मुलामुलींचा समावेश जास्त प्रमाणे आहे. 80,000पेक्षा जास्त नागरिकांचा या satsangमध्ये फक्त आणि फक्त 40 पोलिसांचा बंदोबस्त होता. ही प्रशासनाची चूक नाही का?
प्रेम से बोलो, साकार हरि की संपूर्ण ब्रह्मांड में सदा सदा के लिए जय जयकार हो. जगत जननी साकार महामातेश्वरी की संपूर्ण ब्रह्मांड में सदा सदा के लिए जय जयकार हो. मानव मंगल मिलन सद्भावना समागम में आने वाले भाई बहनों के चरणों में प्रार्थना है कि मानव
bholebaba नावाच्या या बाबामुळे अनेक नागरिकांनी आपला जीव गमावलेला आहे आणि आता तो बाबा फरार आहे. प्रवचन ऐकण्याच्या नादात स्वतःचा जीव नागरिकांनी गमावलेला आहे. अशा जागी जायची काय गरज आहे? अनेक वेळा अशी घटना घडलेली आहे, परंतु नागरिक बोध घेत नाही आणि स्वतःचा जीव गमावतात.